शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांनो 15 ऑक्टोबरच्या भागापासून एक लीप पकडलेला आहे. शुभविवाह ही मालिका आता इकडे मोठ्या लीप नंतर दिसणार आहे. आकाश आणि भूमी हे आता थोडेसे एजड दाखवलेत आणि आपल्या मुलीची प्रगती बघत दोघं जण खूपच खुश आहेत. आणि मालिकेमध्ये एंट्री झालेली आहे ती म्हणजे आता इकडे इन्स्पेक्टरची, इन्स्पेक्टर अपूर्वा. आणि या सगळ्यामध्ये मालिका खूपच इंटरेस्टिंग वळणावरती आलेली आहे. मालिकेमध्ये रागिणीची कटकारस्थानं तर संपलेत, पण नवीन अध्यायाची काय सुरुवात झाली हे सगळं सगळं पाहूया. इकडे सगळ्यांना मेसेज आल्या कारणाने प्रत्येकजण या सगळ्यामध्ये अस्वस्थ असतो आणि त्यावेळेला बलदेव म्हणतो, ज्या पद्धतीने आपण आता रागिणी आत्यांना पाहतोय त्या पद्धतीत त्या पळून गेल्या असतील की हा बेपनाव केला असेल आपल्याला सगळं करण्यासाठी हे माहीत नाहीये. यावरती अथर्व म्हणतो, हो तिचं गुन्हेगारी माइंड आहे, ती काही करू शकते. म्हणजे आपण पोलिसांना कोणत्याही प्रकारची कंप्लेंट करू नये किंवा पोलिसांना या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे आपण आता जाऊन सांगू नये, या कारणासाठी ती हे नक्कीच करू शकते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे पौर्णिमा म्हणते, हो त्या खरंच काही करू शकतात, कारण आत्तापर्यंत मी त्यांच्या सोबत राहिलेली आहे ना, त्यामुळे नक्कीच त्या करतील. पोलिसांनी शोध घेऊ नये म्हणून आपल्यापर्यंत खोटे मेसेज पोहोचवू सुद्धा शकतील. यावरती भूमी म्हणते, असू पण शकतं आणि नसू पण शकतं. यावरती अथर्व म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला भूमिताई? यावरती भूमी म्हणते, बघ ना, म्हणजे आता त्यांनी तसं केलं, तू म्हणतोस ना की हा सगळं नाटक केलंय, तसं असू पण शकतं किंवा खरंच त्यांना वाटलं असेल की आता इथे राहण्यामध्ये काही पॉइंट नाहीये, आपल्याला इथे आता कोणी विचारणार पण नाहीये किंवा आपल्याला या घरामध्ये आता पुन्हा थारा पण मिळणार नाहीये, आणि त्यामुळे त्यांनी विचार केला असेल की इथे थांबण्यापेक्षा मी हे म्हणजे सोडून गेलेलंच बरं, तिकडे कदाचित त्यांचं लाईफ व्यवस्थित होईल, म्हणजे इथे तर आपण त्यांना अजिबात एक्सेप्ट करणारच नाही ना. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं चालू असताना लगेचच सगळ्यांना भूमीचं म्हणणं पटतं आणि आता भूमी आणि आकाश यांनी हा केलेला सगळा प्लॅन असतो. दोघांनी आधीच ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा घरचे विश्वास ठेवेपर्यंत आपल्याला हे करायलाच पाहिजे. भूमीच्या बोलण्यावरती सगळेजण विश्वास ठेवतात. मग भूमी आणि आकाश वरती येतात. वरती आल्यावरती आकाश भूमीला सांगायला लागतो, हे बघ मला मेघला आता भेटू द्यायला पाहिजे, म्हणजे आत्तापर्यंत जो काही प्लॅन आम्ही केला होता त्या प्लॅननुसार बाकी सगळं तर ठीक आहे, पण आता पुढचं काय आहे, त्याने पुढे काय केलंय किंवा घरच्यांना संशय येऊ नये या कारणासाठी काय करायला लागेल, हे सगळं सगळं मला त्याच्याशी बोलूनच ठरवायला लागेल. असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश मेघला भेटायला निघतोय आणि निघताना तो भूमीला तू कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नको असं आता आवर्जून सांगतोय. भूमी आता इकडे सांगत आहे, आई योगेश्वरी, आमच्या हातून जी चूक झाली ना त्यासाठी खरंच आम्हाला माफ कर, आम्ही काही हे जाणून बुजून केलेलं नाहीये, आम्ही हे सगळं आमच्याकडून चुकून झालेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती माफी मागत असते. बरं आता हे सगळं होत असताना आकाश इकडे मेघला भेटायला आलेला आहे आणि निघताना आता पोलीस इन्स्पेक्टर खाली आहेत. त्यावेळेला इकडे पोलीस इन्स्पेक्टर असताना आकाशला ते विचारतात की तुम्ही कुठे चाललेले आहात? यावरती आकाश सांगतो, मी खरं तर सांगू का, तर खूपच अन्न उरलेलं आहे. घरात काय होतंय माहिती आहे का, कुणी जेवत वगैरे नाही आहे आणि त्यामुळे जेवत नसल्या कारणाने मी आता हे सगळं जे अन्न आहे ना ते अन्न घेऊन गरिबांना द्यायला चाललोय, रस्त्यावरती कुणी असतील ना माणसं त्यांच्यासाठी. असं म्हटल्यावरती तो पोलिसांना हे सांगतो आणि त्यानंतर तिकडून निघतो. पौर्णिमा हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, हा त्या पोलिसांशी काय बोलला काय माहिती, पण इतक्या रात्री हा कुठे निघालाय हे सुद्धा मला माहिती नाहीये आणि याच कारणासाठी त्याला आता मला भेटायला जायलाच पाहिजे. असं म्हणत मग लगेचच इकडे आता तो नक्की कुठे चाललाय हे पाहण्यासाठी पौर्णिमा ज्या वेळेला तिकडे निघालेली आहे आणि त्याच वेळेला इकडे आकाशचा गाडीचा पाठलाग करत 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 ती त्याच्या मागे चाललेली आहे. ज्या वेळेला आकाशच्या गाडीचा पाठलाग करत ती चाललेली आहे आणि त्याच वेळेला आता आकाशला मिररमध्ये पौर्णिमा दिसलेली आहे आणि तो विचार करतो, म्हणजे ही माझा पाठलाग करते, हिला काय माझ्यावरती संशय आहे का? नाही नाही, हिच्या संशयाचं लवकरात लवकर निरसन तर मला करायलाच पाहिजे. कशा पद्धतीने ही माझा पाठलाग करते आहे ते मला हिचा संशय आता दूर करायला पाहिजे. असं म्हणत तो लगेचच आता पौर्णिमा पाठलाग करत असताना तो आता लगेचच आपली गाडी एका ठिकाणी, ज्या ठिकाणी आता काही भिकारी बसले त्या ठिकाणी थांबवतो आहे आणि त्याच वेळेला तो आता विचार करतो की जे कारण मी पोलिसांना सांगितलेलं आहे तेच कारण हिला आता मी सांगतो, म्हणजे तेच कारण आता मी इकडे इकडे तिला बोलतो. असं म्हणत ज्या वेळेला पौर्णिमा आता आकाश काय करतोय हे पाहते तर आता आकाश ऑलरेडी त्या गरिबांना अन्न देत असतो आणि दादा ताजं अन्न आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका असं म्हणायला लागतो. त्यावेळेला पौर्णिमा विचार करायला लागते, हे काय म्हणजे आता मला तर वाटलं होतं की हा तर आता काहीतरी कुठेतरी वेगळं काही करायला चाललंय, पण हा तर या गरिबांना अन्न देतोय, सगळी माझी मेहनत वाया गेली, मी घरी जाते. आणि ती हे सगळं बघून घरी जाते. आकाश गाडीत बसतो आणि तो विचार करतो, पौर्णिमाला तर चकमा दिलेला आहे, पण आता मेघला जाऊन मला भेटलं पाहिजे आणि त्याच वेळेला त्याला आता सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजेत. असं म्हणत आता इकडे आकाश लगेचच मेघला भेटण्यासाठी आलेला आहे. ज्या वेळेला आकाश आता मेघला भेटायला येतोय आणि तो म्हणतो, thanks यार, म्हणजे जे काही मला अपेक्षा होती ते सगळं सगळं तू केलेलं आहेस. यावरती तो म्हणतो, इतकंच नाहीये तर आता हे बघ, तुझ्या आत्याचं fake ID card, fake passport, fake visa हे सगळं सगळं मी बनवलंय, माहिती आहे का तुला? असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय? यावरती तो सांगतो हो तू बघ तर. असं म्हटल्यावरती मग आता तो ते सगळं दाखवतो आणि ज्या वेळेला तो हे सगळं दाखवतो तेव्हा आकाश खूपच खुश होतो आणि त्यावरती तो म्हणतो पण मेघ मला एक शंका आहे की जर का हे सगळं पोलिसांनी व्हेरीफाय केलं आणि त्याच्यामध्ये काही लूपहोल तर येणार नाहीत ना? असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो की नाही, तू काही चिंता करू नकोस, हे बघ कोण आहे मी कोण आहे, हॅकर आहे, हॅकरला कोणत्याही पद्धतीमध्ये कोणी पकडू शकत नाहीये आणि हे सगळं होईपर्यंत ही बाई बघ, ही तुझी आत्या आहे की दिसते पण तुझी आत्या नाही आहे. पण तोपर्यंत हे सगळं होईपर्यंत ती बाई तुझ्या आत्याची आयडेंटिटी घेऊन लंडनला गेलेली असणार आहे आणि पोलीस ज्या वेळेला हे सगळं व्हेरीफाय करतील तोपर्यंत ती लंडनला पोहोचले आणि लंडनला पोहोचून त्यानंतर मग आता तिकडूनच तिची सगळी अपडेट इकडे मिळेल आणि त्याचं सगळं मेल हे सगळं ओरिजिनल ह्याच्यावरून हॅक केलेलं असल्यामुळे पोलिसांना कोणताही संशय आता येणार नाही. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो खरंच ना? यावर तो म्हणतो यार तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आणि आता म्हणजे तू एक काम कर, मी तुला जे काही सांगतोय ना ते सगळं सगळं आता खरं आहे, तू चिंता करू नकोस, पोलीस या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुझ्यावरती संशय घेणार नाहीये. मी कोण आहे? हॅकर, आणि तुझ्यासाठी इतकं तर नक्कीच करू शकतो ना, सारखं सारखं संशय घेऊ नकोस रे माझ्यावरती. असं म्हणत मेघने आकाशचं काम खूप छान केलेलं असतं आणि तो आता सगळ्या गोष्टी त्याला समजावून सांगत असतो. तू IP ॲड्रेसची चिंता करू नकोस आणि तू आता तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस. पोलिसांना हेच वाटणार आहे की हा मेल म्हणजे ओरिजिनल मेलवरून तिच्या आलेला आहे आणि त्यानंतर पासपोर्ट विजा घेऊन ती इकडून निघून गेलेली आहे आणि त्यानंतर मग तुझं काम सगळं होणार. असं म्हणत मेघने डिटेलमध्ये हे केल्यावरती मग आता आकाश घरी येतो. ज्या वेळेला इकडे आता आकाश घरी आलेला असतो, मानसी आणि भूमी ह्या दोघीजणी किचनमध्ये काम करत असतात. अथर्व सुद्धा खाली येतो आणि गायकवाडांची आता इकडे एंट्री होते आणि गायकवाड सांगतात आकाश आणि भूमी आम्ही तुम्हाला काहीतरी विचारायला आलोय. आकाश भूमी थोडेसे घाबरतात पण तरीसुद्धा मनाचा ठिय्या करत आता इकडे लगेचच आकाश म्हणतो काय झालं गायकवाड साहेब? गायकवाड साहेब बोला ना, मला एक सांगा, तुम्ही आमच्यासोबत नाश्ता करणार का? यावरती मग आता गायकवाड म्हणतात नाही नाही, मी नाश्ता वगैरे करण्यासाठी इकडे काही आलेलो नाहीये, मला जी काही माहिती मिळाली ना ती माहिती सांगण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता रागिणी आत्यांचा ज्या मेलवरून तुम्हाला मेल आलेला आहे ना तो मेल ओरिजिनल आहे हे सांगण्याचं आता इकडे मी तुम्हाला आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगायला लागतात आपल्याला शंका होती ना की हे दोघं जण म्हणजे रागिणी आत्या यांचं काहीतरी फेक अकाउंट असेल आणि त्याच्यावरून हे केलंय, पण नाही तसं काही नाही आहे, हे फेक अकाउंटवरून केलेलं नाही आहे, त्यांचा ओरिजिनल आता इकडे हा मेल आहे. आणि त्यामुळे मग आता लगेचच ती सांगते, गायकवाड सांगतात पण मला एक शंका अजूनही आहे. म्हणजे बघा ना, आपल्या समोरच आत्या आता इकडून पळून गेल्या होत्या, जर का त्या आपल्या समोर पळून गेल्या होत्या तर आता त्यांच्याकडे हे सगळं आलं कुठून, पासपोर्ट किंवा हे सगळं. आणि मुळातच अजून आम्ही IP address तर चेक करतोय की त्यांनी हा मेल कुठून पाठवलाय. आता IP address जर का चेक केला तर तो IP address आता असणार असतो तो म्हणजे इकडे त्या खंडरचा. म्हणून आता फ्लॅशबॅकमध्ये आकाशने जी तरतूद केलेली आहे ती तरतूद आपल्याला दाखवली जाते. म्हणजे आकाशने आता इकडे मेघला विचारलेलं आहे की मेघ, मला एक गोष्ट सांग, जर का IP ॲड्रेसचा शंका आली तर? यावरती मेघ म्हणतो, जोपर्यंत पोलीस IP address search करतील किंवा जोपर्यंत त्यांना आता IP address सापडेल तोपर्यंत मी हा IP address delete केलेला असेल, त्यामुळे तू चिंता करू नकोस, कोणत्याही बाबतीत आता तुला मी अडकवणार नाही आहे आणि त्यामुळे आता इकडे तू कोणत्याही बाबतीत चिंता करू नकोस, असं म्हणत मेघने तो हे केलेला असतो. आणि म्हणून आता IP address detect होत नसतो गायकवाडांना आणि त्यानंतर जोपर्यंत IP address detect होणार तोपर्यंत तो डिलीट झालेला असणार. त्यावरती ते सांगतात, अजून एक शंका मला आहे, त्या इथून जेव्हा पळून गेला तेव्हा त्या अशाच पळून गेल्या होत्या, मग तो त्यांनी आता त्यांचा पासपोर्ट विजा हे कसं नेलं नाही? आणि आता आम्हाला हे सगळं समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता त्यानं मुळातच आता लंडनचं त्यांच्या बँक अकाउंटमधून तिकीट काढण्यात आलेलं आहे, लंडनचं तिकीट त्यांनी बुक केलेलं आहे आणि त्या तिकडे जाण्याची तयारी करतायत म्हणा किंवा त्या तिकडे पोहोचल्यात म्हणा. पण अजूनही मला एक शंका आहे की त्या तिकडे जाण्याची तयारी करत असताना पासपोर्ट, विजा आणि त्यानंतर हे कार्ड वगैरे हे आता कसं काय म्हणजे हे करण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांनी हे सगळं कुठे नेऊन गेलेलं आहे? आणि आता त्यावेळेला मला त्यांच्या रूमची शंका घ्यायला लागणार आहे किंवा रूमची मला आता त्यांच्या झडती घ्यायला लागणार आहे, असं आता गायकवाड म्हणायला लागतात. आकाश म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला त्यांच्या रूमची झडती घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता. आता याचं सुद्धा प्लॅनिंग आकाश भूमीने ऑलरेडी आधीच केलेलं असतं. तोपर्यंत मग आता भूमी सांगायला लागते की लगेचच आता म्हणजे आपण एक काम करूया की काही झालं तरी गायकवाडांना या सगळ्याची आता झडती घ्यायला देऊया. ज्या वेळेला आकाश सांगतो कुठे आहे बघ इकडे पासपोर्ट वगैरे, मग भूमी आणि आकाश पाहायला लागतात तर पासपोर्ट आणि विजा तिकडून गायब असतं आणि गायकवाड साहेब इकडे पासपोर्ट विजा नाही आहे, बाकी सगळं आहे पण पासपोर्ट आणि विजा इकडे अजिबात नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच गायकवाड म्हणतात, मग असं कसं, त्यांना तर त्या इतक्या गडबडीमध्ये गेल्या होत्या, जर त्या इतक्या गडबडीत गेल्या होत्या तर आता त्यांनी आता हे कसं काय घेऊन गेल्या? यावरती भूमी म्हणते ही शंकाच आहे, पण खरं सांगू का गायकवाड साहेब, तर हे त्यांनी आधीपासून प्लॅनिंग केलं असेल तर? भूमी आता आपलं ठरल्याप्रमाणे सगळं सांगायला लागते. खरं तर भूमी आणि आकाश यांनी फ्लॅशबॅकमध्ये हे सुद्धा प्लॅनिंग केलेलं असतं. इकडे आता भूमीने आकाशला सांगितलेलं असतं की गायकवाड सर हे खूपच हुशार आहेत आणि आता जर का गायकवाड सर यांनी आता म्हणजे विचार केला की पासपोर्ट आणि विजा हे सगळं कसं काय शक्य आहे आणि त्यानंतर ते जर का गायकवाड सर आता ही शंका घेतली आणि आत्यांच्या रूमची झडती घेतली तर मला असं वाटतंय की काही झालं तरीसुद्धा गायकवाड सरांना ही गोष्ट कळू शकते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, तू चिंता करू नकोस, मला काय वाटतं माहितीये का, आपण ना आत्याच्या रूममधून सगळं गायब करून टाकूया, जेणेकरून त्यांना आता कोणत्याही शंकेला आपण वावच देऊया नको. यावरती भूमी म्हणते, हे होईल का आकाश? आकाश म्हणतो, तू कशाला चिंता करतेस, सगळं ठीक होईल. आणि मग ते दोघंजण आत्याच्या रूममध्ये येतात, ती चावी शोधतात. चावी शोधून आता इकडे त्यातलं पासपोर्ट, तिचं बँक अकाउंट, तिचे क्रेडिट कार्ड, तिचे डेबिट कार्ड हे सगळं लंपास करतात, जेणेकरून ज्या वेळेला पोलीस हे सगळं पाहतील पोलिसांना काहीच भेटणार नाही आणि तशीच सिच्युएशन येते. सगळं सगळं आता ते काढून टाकतात आणि त्यानंतर आपल्याच लॉनमध्ये नेऊन आता ते सगळं पुरून टाकतात. आणि त्यानंतर आता इकडे हे सगळं करत असताना ज्या वेळेला आता गायकवाड इकडे येतात तेव्हा त्यांना काहीच सापडत नाही. गायकवाड म्हणतात, मला सगळं शंकाच वाटते, मला कळतच नाहीये की असं कसं झालं असेल, म्हणजे हे सगळं त्या घेऊन कशा गेल्या. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे जानक इकडे आता भूमी सांगायला लागते की हे बघा, मला काय वाटते की याच्या आधी सुद्धा त्यांच्यावरती ही सिच्युएशन आली होती आणि म्हणून कदाचित आता इकडे त्यांनी विचार केला असेल आधीच, म्हणजे पासपोर्ट, व्हिसा किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड हे त्यांनी वेगळ्या सेफ ठिकाणी ठेवले असतील तर की पुढल्या वेळेला कधी अशी वेळ आली तर या गोष्टी घेऊन पसार होता येईल, कारण याच्या आधी त्यांच्याकडे काहीच नव्हतं, मग त्यांना आयुष्य पण विचित्र पद्धतीने जगायला लागलं होतं, म्हणून कदाचित हे सगळं बाहेर ठेवलं असेल तर. गायकवाड म्हणतात, हो तुमची शंका बरोबर आहे, तुम्ही जे काही म्हणताय ते मला बरोबर पटतंय, तुम्ही जे म्हणताय ते तसंच झालेलं असू शकतं, त्यामुळे कदाचित आता इकडे ते त्यांनी बाहेरच ठेवलं असेल आणि हे सगळं घडलं असेल असं आकाश म्हणायला लागतो. आणि फायनली आता इकडे गायकवाडांना विश्वास बसतो की हे जे सगळं चाललंय ते तसंच पद्धतीने चाललं. आणि भूमी आणि आकाशने बरोबर बेपनाव करत आता त्या पोलिसांना सुद्धा विश्वास ठेवायला भाग पाडलेला आहे की काहीही झालं तरी सुद्धा आता इकडे रागिणी आत्या पळून गेलेली आहे. पौर्णिमा सांगते, हो नक्कीच त्यांनी हे केलं असेल, आधीपासूनच त्यांनी हे सगळं नेऊन ठेवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. पौर्णिमा हे सगळं बोलत असते आणि गायकवाडांचा विश्वास बसतो. गायकवाडांना कसला तरी फोन येतो आणि ते निघून जातात. इकडे आता मालिकेने लीप घेतलाय, क्षितिजा मोठी झालेली आहे. 7 वर्षाच्या क्षितिजासोबत भूमी आणि आकाश दिवाळी साजरी करतायत आणि आकाश आणि भूमी सांगतायत आपल्या आयुष्याला लागलेलं ग्रहण निघून गेले आणि आपण घेतलेला निर्णय योग्य आहे. क्षितिजासाठी जो काही निर्णय आपण घेतला तो परफेक्ट होता. आणि इकडे तोपर्यंत आता एका नवीन कॅरेक्टरची एंट्री झाली, ती म्हणजे आता इन्स्पेक्टर अपूर्वा. इन्स्पेक्टर अपूर्वाची ज्या वेळेला एंट्री झाली त्यावेळेला आकाश आणि भूमी हे दोघं जण पाहत आहेत आणि ती आकाश आणि भूमी यांना शोधायला आली. आता ही इन्स्पेक्टर अपूर्वा आकाश आणि भूमी यांना आता या खुनाच्या केसमध्ये अडकवण्यासाठी आलेली आहे का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.